आज आपण देवदर्शन किचनमध्ये अगदी झटपट होणाऱ्या अशा 6 भाजीचे प्रकार पाहूया. पहिली भाजी आहे वांग आणि बटाट्याची कोरडी भाजी. ही भाजी बनवण्यासाठी पाव किलो वांगे घेतली. वांगे चिरून घेतलेली आहे देठाचा भाग काढून. सोबतच एक मोठ्या साईजचा बटाटा सुद्धा असा लांबट चिरून घेतलेला आहे. मीडियम साईजचे घेत असाल बटाटे तर 2 बटाटे चिरू शकतात. 2 ते 3 पाण्याने धुवून असेच पाण्यामध्ये राहू द्यायची आहे वांग आणि बटाट्याच्या फोडी. तोपर्यंत गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढईमध्ये एक मीडियम साईजचा चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं का पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे मोहरी थोडे तडतडल्यानंतर 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे. त्या लसूणच्या पाकळ्याही थोड्याशा परतून घ्यायच्या आहे. लसूणच्या पाकळ्या थोड्याशा परतून घेतल्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तो कापून घेतलेला कांदासुद्धा या लसूणच्या पाकळ्यासोबत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला जास्तही भाजायचा नाही, असा थोडासा लालसर झाला का त्यामध्ये चवीनुसार मिरची पावडर टाकायची आहे. मीडियम चवीची मिरची पावडर आहे म्हणून मी 1.5 चमचा मिरची पावडर वापरते. तुमच्या चवीनुसार मिरची पावडर तुम्ही घेऊ शकता. चिमूटभर हळद आणि चिमूटभर गरम मसाला वापरायचा आहे. तुमच्याकडे जोही गरम मसाला असेल नेहमी भाजीमध्ये वापरण्याचा तो तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. कमी गॅसवरती हे मसाले काही सेकंद फक्त परतून घ्यायचे आहे. मसाले अशा पद्धतीने हे परतून घेतल्यानंतर वांगी आणि बटाट्याच्या फोडी स्वच्छ धुवून चाळणीमध्ये काढून घेतलेल्या आहे. ह्या फोडी टाकून घेऊ. या ठिकाणी आपण कोरडी भाजी करत आहोत म्हणजे सुकी भाजी म्हणून वांग बटाट्याच्या फोडी ह्या तेलामध्ये सुरुवातीला फ्राय करून घेतल्या नाही. जर का पातळ भाजी करायची असली मग फ्राय केलं तर वांग अगदी पटकन शिजते, पण जर का अशासुद्धा फ्राय न करता ह्या फोडी डायरेक्टली आपण मसाल्यामध्ये घातल्या तरीसुद्धा भाजी अगदी पटकन शिजते आणि जास्त तेलसुद्धा भाजीला लागत नाही आणि जास्त आपल्याला वेळसुद्धा लागत नाही. म्हणजे जे फ्राय करायचा वेळ असतो किंवा एक्स्ट्राचं जे तेल वापरलं जातं त्याचीही बचत होते. आता ह्या मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात असू द्यायचं आहे का ही भाजी आपण टाकल्यापासून गॅस अगदी आपल्याला कमी ठेवायचा आहे. कोणत्याही प्रकारच्या भाज्या सुक्या असो किंवा पातळ असो शक्यतो कमी गॅसवरती शिजवायच्या. आता झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि साधारण 1 ते 2 मिनिटांपर्यंत असंच झाकून अगदी कमी गॅसवरती राहू दिलेला आहे. पुन्हा परतून घेते म्हणजे जेणेकरून ह्या भाज्या तळाला लागून करपणार नाही. तुम्ही पाहू शकतात मीठ टाकल्यानंतर अगदी थोडंसं पाणी सुटतं. वांग्याच्या फोड असं दाबली तर ही अशी मऊ झालेली आहे. अशा थोड्या ह्या फोडी मऊ झाल्यानंतर टमाटर एक चिरून घेतलेला आहे. साधारण 1 वाटी टमाटरचे काप झालेले आहे. त्यानंतर अर्धवट शिजलेल्या ह्या वांग्याच्या फोडीमध्ये टमाटर टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस अगदी कमीच आहे. मिक्स करून घेतल्यानंतर झाकण ठेवते आणि पुन्हा 1 ते 2 मिनटं शिजून घ्यायचं आहे.
ठेवलेलं झाकण काढायचं आहे. 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, साधारण पाव वाटी. थोडासा जाडसर आहे, असा थोडासा जाडसर कूट भाजीमध्ये घातला ना, भाजी आपण जेव्हा खातो तो कूट दाताखाली येतो, शेंगदाणा चवीला छान लागतो. मला हा जाडसर कूट थोडासा आवडतो भाजीमध्ये, म्हणून थोडासा जाडसर कूट टाकून मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर अगदी थोडंसं आपल्याला भाजीमध्ये पाणी घालायचं आहे, जास्तही पाणी घालायचं नाही. साधारण 2 ते 3 चमचे पोहे खाण्याचे इतपतच पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिनिटभरासाठी ही भाजी कमी गॅसवरती राहू द्यायची आहे आणि अधूनमधून परतून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता भाजीला रंग किती छान आलेला आहे आणि चवीला सुद्धा मस्त अशी भाजी लागते. सकाळच्या घाईमध्ये डब्यासाठी सुद्धा तुम्ही ही भाजी बनवून घेऊ शकतात. अतिशय फास्ट होते आणि चवीला सुद्धा मस्त अशी लागते. बघा, मी तुम्हाला एखादी फोड दाबून सुद्धा दाखवते. अशी लगेच ही दाबली जात आहे. बटाटाही मस्त असा शिजलेला आहे आणि वांग्याच्या फोडीसुद्धा. यामध्ये वरतून थोडी कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊ शकतात, चवीला अप्रतिम लागते किंवा नाही घातली तरी काही हरकत नाही. भाजी ही झालेली आहे, गॅस बंद करायचा आहे आणि तुम्ही पाहू शकतात किती मस्त अशी ही भाजी दिसत आहे. डब्यासाठी सकाळच्या घाईमध्ये अगदी पटकन होणारी चवीला अप्रतिम लागणारी ही भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगा आणि आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मग अगदी झटपट होणाऱ्या आपण अशा भाजीचा दुसरा प्रकार पाहूया. गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये एक मीडियम साईजचा चमचा तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे मोहरी दोघं तडतडल्यानंतर 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या टेचून घेतल्या. लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहे. सोबतच 7 ते 8 कढीपत्त्याचे पानही घातलेले आहे. थोडासा व्हिडिओ या ठिकाणी स्किप झालेला आहे. आता कढीपत्ता आणि लसूण थोडासा परतून घेतला. आपल्या चवीनुसार मिरच्या टाकायच्या आहे चिरून. या ठिकाणी 5 ते 6 मिरच्या लांबट चिरून घेतलेल्या आहे आणि मिरच्या टाकून परतून थोडंसं फ्राय होऊ द्यायचे आहे मिरच्या. अर्धवट मिरच्या परतून घेतल्यानंतर एक लहान वाटी वटाणे घेतलेले आहे. फ्रेश शेंगाच्या आतून सोलून घेतलेले वटाणे तेलामध्ये घालायचे आहे आणि परतून घ्यायचे आहे. असे तेलामध्ये हे वटाणे टाकले का पटकन शिजतात ते. सोबतच एक मीडियम साईजचा कांदा सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा टाकायचा आहे, कांदा सुद्धा परतून घ्यायचा आहे. कांद्याला असा गुलाबी रंग येईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला का या तेलामध्येच आपल्याला पाव चमचा हळद टाकायची आहे. म्हणजे कांद्यामध्येच हळद टाकून परतून घेऊ, म्हणजे भाजीला रंग छान येतो. अशा पद्धतीने हळद घातली तर. त्यानंतर या ठिकाणी 4 बटाटे शिजवून घेतलेले आहे. थंड झाल्यानंतर सालं काढून बटाट्याचे काप केलेले आहे. ह्या प्रकारे बटाटे टाकायचे आहे, परतून घ्यायचं आहे. परतत असतानाच चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर या ठिकाणी वाटाणे तुम्ही वापरू शकतात किंवा स्किपसुद्धा करू शकतात. तर मैत्रिणींनो, तुमच्याकडे जर का लहान मुलं असतील तर कोरड्या भाजीमध्ये मिरच्या ह्या अशा लांबट चिरून घाला, म्हणजे भाजी खाताना मुलं त्या मिरच्या काढून भाजी खाऊ शकतात. मुलांच्या आवडीची अगदी झटपट होणारी ही बटाट्याची भाजी. सगळं परतून घेतल्यानंतर झाकण ठेवायचं आहे साधारण 1 ते 2 मिनिटांसाठी फक्त. गॅस अगदी कमी होता आणि तुम्ही पाहू शकता भाजीला सुद्धा मस्त असा रंग आलेला आहे आणि अगदी झटपट ही आपली दुसरी बटाट्याची भाजी सुद्धा झालेली आहे. वाटाणा सुद्धा मी तुम्हाला दाबून दाखवते. हा मस्त तेलामध्ये घातल्यानंतर असा मस्त शिजलेला आहे. अशा पद्धतीची ही डब्याची दुसरी भाजी आपण बनवलेली आहे. आता ही झालेली भाजी प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही पाहू शकता भाजीला किती मस्त रंग आलेला आहे. भाजी परतत असताना तुम्ही यामध्ये कोथिंबीरची पानं बारीक चिरून सुद्धा कोथिंबीर यामध्ये वापरू शकतात. अशी मस्त अगदी झटपट हा दुसरा प्रकार भाजीचा सुद्धा झालेला आहे. मग आता आपण तिसऱ्या प्रकारची भाजी पाहूया. गॅसवरती कुकर ठेवलं. कुकरमध्ये एक मीडियम साईजचा चमचा इतपत तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे मोहरी दोघं तडतडल्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पाने टाकायची आहे. कढीपत्त्याची पानं थोडीशी फ्राय झाल्यानंतर 6 ते 7 लसूणच्या पाकळ्या ठेचून घेतल्या, त्या टाकते. लसूण थोडासा आपल्याला लालसर रंगावरती फ्राय करून घ्यायचा आहे किंवा अगदी बारीक चिरून सुद्धा लसूण तुम्ही यामध्ये घालू शकतात. लसूण परतत असतानाच त्यामध्ये चिमूटभर आपल्याला हिंग घालायचं आहे. सर्व हे भाजत असताना गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे, म्हणजे सर्व साहित्य छान व्यवस्थित असे भाजले जातात. 3 मिरच्या घेतल्या, लांबट चिरून घेतल्या. मिरच्या टाकून सुद्धा परतून घ्यायचं आहे. असं अर्धवट मिरची लसूण ही परतून घेतल्यानंतर एक मोठ्या साईजचा कांदा अशा प्रकारे लांबट चिरून घेतलेला आहे. या भाजीसाठी कांदा थोडासा जास्त वापरायचा आहे, म्हणजे भाजी छान चवीला लागते. तुम्ही मीडियम साईजचे कांदे असले तर 2 कांदे चिरून घेऊ शकतात. कांदा परतून घ्यायचा आहे. असा अर्धवटच कांदा परतून घ्यायचा आहे. जास्तही आपल्याला हा कांदा लालसर रंगावरती भाजू द्यायचा नाही. असा अर्धवट भाजून झाल्यानंतर त्यामध्ये या ठिकाणी मी पाव किलो ही मटकी घेतलेली आहे. मटकीला मोड तुम्ही पाहू शकतात किती छान असे मोठे मोठे हे मोड आलेले आहे.
असे मोठे मोड आलेल्या मटकींची भाजी चवीला अप्रतिम लागते. मटकीची भाजी तर तुम्ही केलीच असेल बऱ्याच वेळा मैत्रिणींनो, पण अशा या माझ्या पद्धतीने तुम्ही मटकीची भाजी नक्कीच करून पहा, चवीला अप्रतिम लागते. कारण या भाजीमध्ये आपण पाणी अजिबात घालणार नाहीत, फक्त वाफेवरती शिजवून घेणार आहोत. मटकी स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलेलं आहे, चाळणीमध्ये मटकी टाकलेली आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद टाकायची आहे. आता ही मटकी परतून घेऊ. गॅस अगदी आपल्याला कमीच ठेवायचा आहे. मटकी टाकल्यानंतर सुद्धा पूर्णपणे व्यवस्थित अशी परतून घेतल्यानंतर आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे आणि शिटी वगैरे काढायची नाही, तर किमान फक्त 3 मिनिटांसाठी झाकण लावायचं आहे आणि गॅस अगदी आपल्याला कमी ठेवायचा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही मटकीची भाजी केली ती थंड झाल्यानंतर जर का मटकी चिवट होत असेल किंवा पाणी घातल्यानंतर मटकी जास्त शिजते, ती चवीला छान लागत नाही, तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी उपयुक्त आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा अगदी पटकन ही भाजी होते. आता अशी वाफ भरलेली आहे. त्यानंतर मी गॅस बंद करते. वाफ पूर्ण आपल्याला निघू द्यायची आहे, हाताने वाफ काढायची नाही. वाफ पूर्ण निघाल्यानंतर मी तुम्हाला कुकर हा उघडून दाखवते. तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी मटकी ही अशा पद्धतीची झालेली आहे. यामध्ये आपण मटकी शिजत असताना अजिबात थोडंसुद्धा पाण्याचा वापर केलेला नव्हता आणि मटकी सुद्धा छान शिजलेली आहे. अशी हाताने दाबली का लगेच ती दाबली जाते. मटकी मस्त शिजलेली आहे. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या चवीनुसार मिरची पावडर यामध्ये टाकायची आहे. मीडियम चवीची मिरची पावडर आहे म्हणून मी पोहे खाण्याचा 1 चमचा मिरची पावडरचा वापर करते. मोठ्या मंडळीसाठी ही भाजी बनवत असाल तर यामध्ये थोडासा पाव चमचा गरम मसाल्याचाही वापर करू शकतात तुमच्या चवीनुसार. पण जर का लहान मुलांच्या डब्यासाठी तुम्ही ही भाजी करत असाल तर अशाच पद्धतीने करा. मिक्स करून घेतल्यानंतर 1 मिनिट मिक्स करून राहू दिलेली आहे, म्हणजे मिरची पावडर छान फ्राय झालेली आहे, मस्त भाजली गेली मटकीसोबत. त्यानंतर एक मीडियम साईजचा टमाटर बारीक चिरून घेतलेला आहे, टमाटरचे काप टाकायचे आहे आणि परतून घ्यायचं आहे. जर का मैत्रिणींनो तुम्ही अशा पद्धतीने भाजी केली तर भाजीचा रंगही छान दिसतो भाजीला आणि चवही छान येते. जर का आपण आधीच मिरची पावडर टाकलेली असती तर रंग बदलतो आणि टमाटरसुद्धा जर का आधीच वापरला असता तो जास्त शिजून तो भाजीमध्ये दिसलाही नसता. अशा पद्धतीने टमाटर टाकला तर टमाटर शिजायला जास्त वेळ लागत नाही, काही सेकंदमध्येच टमाटर छान असा मऊ होतो. मी तुम्हाला हा टमाटरची जी फोड आहे ती दाबून सुद्धा दाखवते. मस्त 1 मिनिटाच्या आतमध्येच हा टमाटरच्या ज्या फोडी आहे त्या शिजलेल्या आहे आणि मटकी सुद्धा मस्त शिजलेली आहे.
अशा पद्धतीने केलेली भाजी चवीला अप्रतिम लागते आणि दिसायला सुद्धा छान दिसते. यामध्ये आपल्या आवश्यकतेप्रमाणे कोथिंबीरची पाने बारीक चिरून घेतलेला कोथिंबीर तुम्ही मिक्स करून घेऊ शकतात, पण माझ्या मोठ्या मुलाला कोथिंबीर हा आवडत नाही, तो खात नाही, म्हणून मी यामध्ये कोथिंबीर वापरत नाही. तुम्ही पाहू शकतात कोथिंबीर न घालता सुद्धा अशा पद्धतीची मस्त ही भाजी दिसत असते आणि अगदी झटपट सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा ही भाजी डब्यासाठी आपल्याला अगदी पटकन करता येते. मग अशाच अगदी पटकन होणाऱ्या आपण भाजीचा चौथा प्रकार पाहूया. कढईमध्ये साधारण 2 पळ्या तेल घातलेलं आहे, तुम्ही पाहू शकतात इतपत. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी घालायची आहे आणि पाव चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे मोहरी दोघं थोडेसे फ्राय झाल्यानंतर या ठिकाणी 6 ते 7 लसूणच्या पाकळ्या ठेचून घेतलेला लसूण टाकायचा आहे. बारीक चिरून घेतलेल्या लसणापेक्षा जर का ठेचून घेतलेल्या लसणाचा वापर केला तर भाजीला चव आणखीनच छान येते. त्यानंतर या ठिकाणी मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. आपल्या चवीनुसार मिरचीचं प्रमाण तुम्ही घेऊ शकतात. लसणासोबत मिरचीसुद्धा मस्त परतून घ्यायची आहे. मिरची परतत असतानाच त्यामध्ये चिमूटभर हिंग घालायचा आहे आणि मीडियम साईजचा एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे. साधारण 1 वाटी कांद्याचे काप या मिरचीसोबत आपल्याला परतून घ्यायचं आहे. ह्या प्रकारे केव्हाही मसाले भाजत असताना गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवली तर व्यवस्थित असे हे भाजले जातात, जळतसुद्धा नाही. आणि त्यानंतर या ठिकाणी मी ही गोबी घेतलेली आहे. साधारण 300 ग्रॅम ही फ्लावर आहे. फ्लावर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पाणी निथळून यामध्ये घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून परतून घ्यायचं आहे. आता गोबीची भाजी ही परतून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि गॅस अगदी आपल्याला कमी करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण इतर कामं करू शकतात, चपात्या वगैरे बनवूनही घेऊ शकतात. आता साधारण 3 ते 4 मिनटं झालेले आहे. मध्यंतरी एक वेळेस मी परतून घेतलेली होती भाजी आणि 3-4 मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवते अशा पद्धतीची ही भाजी झालेली आहे. ह्या भाजीमध्ये सुद्धा आपण पाण्याचा वापर केलेला नव्हता, फक्त वाफेवरतीच गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवली का व्यवस्थित अशा या भाज्या शिजल्या जातात. गोबी अशी शिजून झाल्यानंतर त्यामध्ये एक मीडियम साईजचा टमाटर बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. आणि आता या भाजीमध्ये मी कोथिंबीरचा वापर करते. कोथिंबीर टाकून मिक्स करायची आहे. टमाटर शिजायला जास्त वेळ लागत नाही म्हणून सुरुवातीला टमाटरचा आपल्याला वापर करायचा नाही. नंतर टमाटर घातला का भाजी चवीलाही छान लागते आणि दिसायला सुद्धा त्यासोबतच छान दिसते. अशा पद्धतीची ही भाजी झालेली आहे. तुम्ही यामध्ये थोडासा गरम मसाला सुद्धा वापरू शकता, पण या भाजीसाठी मी गरम मसाल्याचा वापर करत नाही. असं परतून घेतला काही सेकंदमध्येच टमाटरच्या फोडी या शिजल्या जातात. अगदी बारीकही टमाटर चिरायचं नाही, अगदी थोड्याशा मोठ्या फोडी ठेवल्या का भाजी दिसायला मस्त दिसते. तुम्ही पाहू शकतात.
रंगही मस्त असा आलेला आहे भाजीला. त्यानंतर गॅस बंद करते आणि ही भाजी खाण्यासाठी आता योग्य झालेली आहे. अगदी झटपट आपण ही भाजी बनवून घेऊ शकतात. ही भाजीसुद्धा शिजण्यासाठी आपल्याला पाणी वगैरे वापरायची गरज नाही. घाईच्या वेळेससुद्धा अगदी पटकन होणारी आणि चविष्ट अशी ही फ्लावरची भाजी आपण बनवलेली आहे. मग आता भाजीचा पाचवा प्रकार पाहूया. कारल्याची भाजी बनवण्यासाठी पाव किलो कारले घेतले. कारले कवडे घेतलेले आहे आणि असे ताजे फ्रेश आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर ही कारली आपल्याला पूर्णपणे कोरडी करायची आहे. त्यानंतर चिरायची आहे. कारली चिरत असताना अशा मोठ्या फोड्या आपल्याला करायच्या नाही, तर शक्य तेवढ्या बारीक फोड्या करायच्या आहे. तर अशा गोल सुद्धा तुम्ही चिरून घेऊ शकतात किंवा असे बारीक बारीक काप सुद्धा तुम्ही करून घेऊ शकतात, जसे आपण इतर गिलकी वगैरे चिरतो त्यानुसार. कारली संपूर्ण चिरून झाल्यानंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक मीडियम साईजचा चम्मच तेल टाकायचं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अशा प्रकारची मी कारली हे चिरून घेतलेली आहे. तेल सुद्धा गरम झालेलं आहे. गरम तेलामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे मोहरी दोघं तडतडल्यानंतर त्यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या. आपल्या चवीनुसार मिरचीचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. मिरच्या घालून घेतल्यानंतर परतून घ्यायची आहे. जास्त आपल्याला हे फ्राय करायचं नाही. थोडीशी मिरची फ्राय झाल्यानंतर लगेचच त्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहे, साधारण 1 वाटी भरून. कांदा घातल्यानंतर लगेचच त्यामध्ये हे जे कारल्याचे काप आहे ना, बारीक चिरून घेतलेलं कारलं, हे घालायचं आहे. तर आता या ठिकाणी तुम्ही म्हणाल आपण मिरची जास्त फ्राय केली नाही किंवा कांदा फ्राय केली नाही, ही भाजी कशी होईल? तर तुम्ही नक्कीच या प्रकारे करून पहा, अप्रतिम चवीला ही भाजी होते. त्यासोबतच अर्धी वाटी शेंगदाण्याचा थोडासा जाडसर कूट टाकायचा आहे आणि पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आता ही भाजी शिजत असताना मंडळी आपल्याला गॅस अगदी कमी ठेवायचा आहे आणि झाकण ठेवायचं नाही. झाकण न ठेवता ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. फक्त 4 ते 5 मिनिटांमध्ये ही भाजी मस्त शिजत असते. त्यासोबतच कांदासुद्धा छान मऊ होतो आणि मिरचीसुद्धा छान शिजून फ्राय होऊन ही मऊ होत असते. यामध्ये आपण थोडासा मॅजिक गरम मसाल्याचा वापर केला तर भाजी चवीला आणखीनच छान लागते. तुम्ही कोणताही गरम मसाला घालू शकतात किंवा गरम मसाला नाही घातला तरी काही हरकत नाही. तर मंडळी अशा पद्धतीची सोपी तुम्ही कारल्याची भाजी एक वेळेस नक्कीच करून पहा. नेहमी हीच पद्धत वापरून कारल्याची भाजी कराल अशी माझी खात्री आहे. मुलंसुद्धा ही भाजी खातात, अजिबात कडू न लागणारी अशी अतिशय सोप्या पद्धतीची ही कारल्याची भाजी आहे. त्यासोबतच इतर भाज्यासुद्धा अतिशय सोप्या अशा आहेत. ह्या भाज्यांच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कारल्याच्या फोडीसोबतच कांदा मिरची मस्त अशी फ्राय झालेली आहे, मऊसुद्धा झालेली आहे. मस्त अशा पद्धतीची ही भाजी आता खाण्यायोग्य झालेली आहे.